ठाण्यातील वर्तकनगर परिसरातील नागरिकांना विश्वासात न घेता अठ्ठेचाळीस तासांच्या आत घर आणि गाळे रिकाम्या करण्याच्या नोटिसा पाठवल्याने नागरिकांनी ठाणे महानगरपालिका प्रशासनाविरोधात आंदोलन छेडले. वर्तकनगर म्हाडा अभिन्यासातील भूखंड क्रमांक दोनशे चौदा एक व दोन तसेच Vartaknagar shopkeepers premises cooperative society limited survey क्रमांक चारशे चार मौजे माजिवडे या दोन्ही भूखंडाचे एकत्रीकरण करून पी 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 तत्वावर जनहिताच्या दृष्टिकोनातून एकत्रित पुनर्विकास योजना राबवण्यास मान माननीय आयुक्त सो यांनी मंजुरी दिलेली आहे. तसेच सदर प्रस्तावास महासभा ठराव क्रमांक सहाशे त्रेपन्न एक दिनांक एकोणीस नऊ दो दोन हजार एकोणीस अन्वये मंजुरी प्राप्त आहे. सदर मान्यतेने इमारत क्रमांक चोपन्न पंचावन्न छप्पनच्या पुनर्वसन प्रकल्पाअंतर्गत प्राप्त सदनिकेमध्ये या भूखंडावरील सदनिकाधारकास कायमस्वरूपी मालकी तत्वावर सदनिका देण्यात येणार आहे. तसेच महासभेच्या ठरावानुसार दिलेल्या मान्यतेनुसार वाणिज्य गाळेधारक यांना सदरच्या भूखंडावरील तयार होणाऱ्या नवीन इमारतीत कायमस्वरूपी नियमानुसार गाळे देण्यात येणार आहेत. तसेच सदर गाळेधारकांना नवीन इमारतीमध्ये ताबा मिळेपर्यंत भाडेसुद्धा अदा करण्यात येणार आहे. तरीही अठ्ठेचाळीस तासाच्या आत उर्वरित सदनिका धारकांनी सदनिका रिक्त करण्याची नोटीस पाठवल्याने नागरिक आक्रमक झाले आहेत. आक्रमक झालेल्या नागरिकांनी मनविसेचे संदीप पाचंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पालिकेचं आंदोलन करीत निषेध नोंदवला. रात्री उशिरा नोटीस पाठवण्याचे नेमके कारण काय? पालिका अधिकारी नेमके कोणत्या इशाऱ्यावर नाचतात, असा सवाल मनविसेचे संदीप पाचंगे यांनी उपस्थित केला आहे.
एवढ्या रात्री नोटीस देऊन द्यायची काही गरजच नाहीये. आम्ही या अगोदर सुद्धा हे सगळे रहिवासी घेऊन सहाय्यक आयुक्तांना भेटलो होतो. त्यांना सांगितलं होतं की तुम्ही महापालिकेचे अधिकारी, विकासक आणि रहिवासी, दुकानदार या सगळ्यांची एक जॉईंट मीटिंग लावा. लोकांचा पुनर्विकासाला विरोध नाहीये, मात्र कोणाला घर कुठे मिळणार आहे, कोणाला दुकान कुठे मिळणार आहे, किती दिवसांनी हा प्रकल्प पूर्ण होणार आहे, त्या दरम्यान भाडं काय मिळणार आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती मिळाल्याशिवाय या लोकांनी घरं खाली का करायची? आणि मुळात अजून पावसाळा संपलेला नाहीये, लोकांनी अशा का याच्यामध्ये घर कसं खाली करायचं? एक एखादं दुकान जर खाली करायचं असेल तर कमीत कमी महिन्याभराचा अवधी तरी पाहिजे. अठ्ठेचाळीस तासाची फक्त नोटीस दिली जाते. यामध्ये इथले सर्व नगरसेवक या लोकांना यांची फसवणूक करतात, यांना काहीतरी चुकीचं मार्गदर्शन करतात. मुळात या लोकांचा या जमिनीवरती अधिकार आहे. गेले चाळीस वर्ष लोक इथे राहतात, काही लोक इथे व्यवसाय करतात, जवळजवळ ऐंशी इथे दुकानदार आहेत. हे सर्व छोटे दुकानदार आहेत, हे जपले पाहिजेत, हे स्किल व्यावसायिक आहेत. हे जर हे निघून गेले, यांचा व्यवसाय बंद पडला तर मग यांनी जायचं कुठे, यांची घर चालणार कशी? आज दोन हजार वीस ला याची वर्क ऑर्डर झालेली आहे, चार वर्षामध्ये अजून काहीच कारवाई झालेली नाहीये, कुठलाच अजून प्रोग्रेस झालेला नाहीये. नक्की हे या लोकांनी खाली केल्यानंतर सुद्धा आठ वर्षात होणार आहे, दहा वर्षात होणार आहे, याची काहीच गॅरंटी नाहीये. मग या लोकांनी यांची दुकानं घरं खाली कशी करायची?
जोपर्यंत महापालिका या लोकांना नीट उत्तरं देत नाही, या लोकांचं नीट मार्गदर्शन करत नाही की नक्की पुनर्विकास प्रकल्प काय होणार आहे, तोपर्यंत यापैकी एकही जण घर खाली करणार नाही, एकही जण दुकान देखील खाली करणार नाही. आज तुम्ही बघाल तर या सगळ्यांनी दुकानं बंद ठेवलेली आहेत. महापालिका नक्की काय करायचंय, लोकांचा विकास करायचा आहे, लोकांचा फायदा करायचा आहे की फक्त ठराविक काही अधिकाऱ्यांचा, काही इथल्या लोकप्रतिनिधींचा आणि विकासकाचा फायदा करायचा आहे? महाराष्ट्र निर्माण सेना या सर्व लोकांच्या, स्थानिक लोकांच्या साथीने आहे आणि यापेक्षाही आम्ही प्रखर लढा त्यांना देऊ.
असं आहे की आमचा जो प्लॉट आहे एक कलेक्टर लँडचा, तिकडचा मी एक सभासद आहे गेले चाळीस वर्षापासून तिकडचा मेंबर आहे आणि तिकडे एक चौदा वर्षापूर्वी डेव्हलप झालेली होती. आता एक तीच प्रॉपर्टी घेऊन रिडेव्हलपमेंट म्हणून पीपी तत्वावर म्हाडा लँड आणि कलेक्टर लँड घेत आहे. आता काही विषय असा आहे की चौदा वर्ष प्रिव्हियस बिल्डर आणून ते काम थांबवण्यात आलं, परत काही तो बिल्डर काही हे नाही केला, आता नवीन बिल्डर नेमणूक केलेली आहे. काही विषय मी घेऊन चेअरमॅन साहेबांकडे गेलो होतो तर ह्याचा चुरा करून फेकण्यात आलेला आहे. आम्ही काय विषय मांडला की हे काय सांगत नाही, परस्पर सगळे विषय करतात आणि काही कुणाला कल्पना देत नाही. आज चौदा वर्ष झाले आमची घर आणि दुकान असंच पडलेलं आहे, काही त्याचा काही उपयोग झालेला नाहीये. पुरं नुकसान आम्ही अजून सोसत आहे, त्यांना कुणालाही काही फरक पडलेला नाहीये. आमच्या सोसायटीच्या चेअरमॅनला आणि सेक्रेटरीना आणि सोसायटीच्या मेंबरांना वारंवार त्यांना सांगत आहे, काही करत नाही, फक्त आश्वासन देत उद्या होईल परवा येईल. आज गेले चौदा वर्ष या आम्ही त्रास भोगत आहे.
लोक इथे चाळीस चाळीस वर्ष राहत आहेत, तर स्थानिक लोकप्रतिनिधींना आणि महापालिकेला आमची विनंती आहे की आम्हाला विश्वासात घेऊनच तुम्ही पुनर्वसन करा. प्रकल्पाला विरोध कुणाचाच नाहीये, पण आम्ही कुठे जायचं? जी कॉर्पोरेशननी बिल्डिंग बांधली आहे छप्पन नंबरची, ती महापालिका कर्मचाऱ्यांसाठी बांधलेली बिल्डिंग आहे, आम्ही तिथे का म्हणून जावं? आणि आम्हाला कुठली पूर्वकल्पना देत नाही. रात्री आठ साडेआठ वाजता येऊन जर तुम्ही नोटीस देता, हा कुठला प्रकार आहे? आम्ही याच्या लास्ट टाइम संदीप पाचंगे साहेबांच्या बरोबर आम्ही गेलो होतो महापालिकेमध्ये. सहाय्यक आयुक्तांना सहाय्यक आयुक्तांना सांगितलं तुमची सर्वांची एक मिटिंग लावून तुम्हाला आम्ही जे काय ते सांगतो, ते काहीच नाही करता परत त्यांचं असं मनमानी कारभार चालू आहे. तर आमची आयुक्तांना, स्थानिक लोकप्रतिनिधींना सर्वांना विनंती आहे की आमचं योग्य पुनर्वसन झालं पाहिजे, आमची दिशाभूल नाही झाली पाहिजे कुठल्याही प्रकारची.
तुम्ही आधी पहिलं आणि मग काय ते कारवाई करा. डायरेक्ट आम्हाला अठ्ठेचाळीस तासाची नोटीस नाही देऊ शकत.
आमच्याकडे माजिवडा ग्रामपंचायत टॅक्स पावती आहे तिथे, किती वर्ष आम्ही राहतोय इथे.
आम्ही बरेच वर्षाचे रहिवासी आणि कुठल्या बेसवर आम्ही खाली करणार सांगा ना. आम्हाला कुठलीच पूर्वकल्पना नाहीये. आम्हाला काय देणार, कसं होणार आहे, पुनर्वसन किती वर्षाचं आहे, काही नसताना आम्ही कसं करणार? तो बॅक तो साईड या साईड.
कलेक्टर लँड तो रोडच्या पलीकडे अर्धा आहे आणि या बाजूला थोडासा भाग आहे. तर तिकडे रोड वाइंडिंगच्या कारणामुळे यांचं बऱ्याच चौदा वर्षापासून यांची अर्धी दुकानं तोडून ती अडकलेली आहेत सगळी.
म्हणजे अर्धी दुकानं आहेत आणि अर्धी तोडलेली आहेत. तर तशा प्लॉट बरोबर त्यांचं ऑलरेडी कोर्टात केस होती, त्यांनी आता पुढे काय केलं माहित नाही, पण चौदा वर्ष त्यांचा ऑलरेडी तो मॅटर सगळा खड्ड्यात आहे. आणि त्याच्यामध्ये आता हा जो प्लॉट आहे जो व्यवस्थित एक चांगला आहे, तो म्हाडाचा प्लॉट आहे, तो म्हाडा स्वतः डेव्हलप करू शकते, पण तरीही त्या म्हाडाकडनं तो प्लॉट आपण ताब्यात घेऊन तो ताब्यात घेऊन परत त्यांच्या कमिटीच्या वाल्यांना त्यांना सगळ्यांना तो हँडओव्हर करायचा आणि मग तो पुनर्वसन करायचा आणि त्यांना एक एक दोन दोन काय गाळे देणार. आणि इकडच्या लोकांना यांच्याशी चर्चा नाही, बोलणं नाही, कुठलीच गोष्टाची मीटिंग नाही, काय नाही, आणि डायरेक्ट सांगितलं अठ्ठेचाळीस तासात खाली करा. म्हणजे ते काय अधिकृत आणि हे अनधिकृत हा जर एकत्र करत असाल तर मग हा भेदभाव कशाला? आणि ट्रिपल पी ट्रिपल पी योजनामध्ये ट्रिपल पी योजनामध्ये काय की माणसांना विचारायचं नाही, डायरेक्ट घराच्या बाहेर हाकलायचं, हा कुठला कायदा आहे? तर ट्रिपल पी योजना असेल तर ती पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप असते, ती लोकांना पब्लिकला विचारून, हा पब्लिकला विचारून ती गोष्ट झाली पाहिजे होती, जी इकडे कोणालाही न विचारता या गोष्टी केलेल्या आहेत.
आणि वर्तकनगरमध्ये पुनर्वसाचे एवढे प्र- प्रकल्प प्रलंबित आहेत, लोकांना भाडी भेटत नाही, तुम्ही इकडे कशाला डोकं लावताय?
आणि मीटिंग फक्त त्यांच्या त्यांच्या कमिटीच्या होतात, कारण तो कलेक्टर लँड आहे. पण मर्ज करताना दोन्ही प्लॉट पाहिजे, पण मीटिंग घेताना त्यांचा पाहिजे, कारण तुम्ही अनधिकृत आहात, आमचं आम्ही बघून घेऊ आणि कोणाला काय करायचं ते करा सांगतात, आम्ही आम्हाला फरक पडणार नाही, आम्ही बुलडोजर लावणार बोलले इकडे.
हा भेदभाव आहे ना, मग तुम्ही आमच्यावर दबाव नाही टाकू शकत.
एवढी दादागिरी जर ठाण्यातले मुख्यमंत्री आहेत आणि जर एवढं लाडकी बहीण आणि या सगळ्या योजना आपण काढतो आहोत, मग ह्या बहिणी नाही आहेत का? मग ह्यांची घरं रस्त्यावरती येणार नाहीत का? नाही, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही म्हाडापर्यंत पण जाणार आहोत की त्यांना काय गरज पडली की म्हाडाचा प्लॉट टीएमसी लँडवर करून हे सगळ्या गोष्टी करायच्या, का टीएमसीच्या कलेक्टर लँड बरोबर मर्ज करायचा. दोन वेगवेगळे प्लॉट आजपर्यंत असे कधी मर्ज झालेले नाही. मग इथे तेवढी काय गरज पडली? इतर म्हाडाचे प्लॉट आहेत, तिथे सगळे म्हाडाचे डेव्हलपमेंट होत आहेत, म्हाडा त्यांना स्वतः न करता त्याचे पैसे घेऊन प्रायव्हेटला देत आहे. मग इकडे काय एवढं अड अडलं? म्हाडाकडे प्लॉट नाहीत. परत जे ह्यांच्या कमिटीवरती त्या प्लॉटवरती जे अध्यक्ष आहेत ते त्यांचे ऑलरेडी साडेतीनशे चारशे घरांची तिथे एस आर ए प्रोजेक्ट मागच्या दोन हजार पाच पासून रखडले. मग त्यांचे पेपरच्या सह्या झाल्या, त्यांचे अग्रीमेंट झाल्यात, सगळ्यांना सगळे मानधन घेऊन सगळ्यांचे अग्रीमेंट वगैरे सगळं करून सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. मग ती प्रोसिजर न करता तुम्हाला ह्या प्लॉटला जर सगळ्यांचं नीट चाललंय, कोणाचं काही कंप्लेंट नाही, कोणाचं काही धोकादायक नाहीये, काही नाहीये, अशा ठिकाणी येऊन तुम्ही बुलडोजर चालवायचं का हट्ट धरलाय? ह्याच्या मागचं कारण काय? हे आता शासनाने टीएमसी अधिकाऱ्यांना एवढी काय आठ आठ साडेआठ वाजता यांना गरज पडते की रात्रीची येऊन साडेआठ नऊ वाजता पावसात काम करायचे आणि पावसात खाली करायला या लोकांनी सांगितलं.
कारण काय, कारण कळायला.
त्या भर पावसात अधिकारी भिजत भिजत नोटीस वाटत होते. एवढं कसलं प्रेशर आहे या लोकांना?